नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूयात ठळक घडामोडी. मराठा आरक्षण प्रश्नी सर्वोच्च न्यायालयानं स्वीकारली क्युरेटिव्ह पिटिशन याचिका. चोवीस जानेवारीला होणार सुनावणी. तर मराठा आरक्षण प्रश्नी वीस जानेवारीपासून मुंबईत आमरण उपोषण, मनोज जरांगे पाटील यांची घोषणा. तुरंबे इथं गुरुवारी लागलेल्या थेट पाईपलाईनची गळती काढण्याचं काम तब्बल तीन दिवसानंतर सुरू. पाणी तुंबल्यानं परिसरातील शेतीचं प्रचंड नुकसान. ग्राहकांच्या कागदपत्रांचा गैरवापर करून त्यांच्या नावावर उचललं कर्ज. panhala तालुक्यातील कोडोलीच्या अमोल काईंगडेला अटक. एक जानेवारीपासून आर्थिक क्षेत्रात होणार महत्त्वाचे बदल. डीमॅट आणि म्युच्युअल फंडसाठी नॉमिनेशन द्यावं लागणार, तर बँकेतील लॉकरसाठी नवा करार आवश्यक. आणि के एस ए चषक फुटबॉल स्पर्धेला गालबोट. पाटाकडील शिवाजी मंडळ यांच्यातील सामना बरोबरीत सुटल्यानंतर समर्थकांमध्ये जोरदार राडा, पोलिसांचा लाठीमार.